अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून कायापालट हा त्रेसष्टावा हा कायापालटचा उपक्रम आहे. सतत हिवाळा असो, पावसाळा असो या उन्हाळा असो, हा उपक्रम चालतो. त्यानिमित्त या ठिकाणी भाजपा महानगर अध्यक्ष माननीय अमरनाथ भाऊ राजूरकर हे आज या ठिकाणी हा कायापालट हा उपक्रम कशा प्रकारे चालतो हा पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. भाऊ, आज हा कायापालट हा उपक्रम आपण पाहिलात, कसं वाटलं?
भाजप महानगर नांदेड, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने चालणारा हा कायापालट प्रकल्प आमचे मित्र संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आणि त्यांच्याबरोबर अरुण कुमारजी काबरा, बागडिया साहेब, गिरणे, कामाजी सरोदे, सुरेश लोट, शिवा लोट, संजय गायकवाड, महेश शिंदे, जोगदंड, निलावार यांचे सर्व समितीचे सदस्य, तसंच डॉक्टर दिबा जोशी, डॉक्टर अर्जुन मापारे आणि सुरेश लोट आणि मंदिराचे गुरु असे या सर्वांच्या मदतीने चालणारा हा कायापालट प्रकल्प अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. सामाजिक भावना ठेवून चालू केलेला प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी मतिमंद, निराधार, बेघर नागरिकांची मोफत कटिंग दाढी करून नवीन कपडे घालून त्यांना स्नान घालून शंभर रुपये बक्षीस देऊन आणि चहा फराळाची सोय करून हा चालणारा उपक्रम अतिशय भव्य दिव्य असा हा चांगला, म्हणजे ज्याला तुलनाच करता येणार नाही असा हा उपक्रम आहे. आणि ह्या ठिकाणी वैद्यकीय मोफत वैद्यकीय तपासणी होती. मनोविकार तज्ज्ञ असो किंवा स्किनचे आमचे अर्जुन मापारे असो यांच्यामार्फत ही पूर्ण इथं त्यांची पूर्ण तपासणी केली जाते. तर आमचे मित्र सुरेश लोट यांच्यातर्फे त्यांना स्नानाची मोफत व्यवस्था करून दिलेली आहे. आणि दिलीप भाऊचं काम हे खूप मोठं सामाजिक कार्य आहे. मी बघतो की त्यांचे वेगवेगळे उपक्रम आहेत, मग कायापालट असो की मग आपण जेव्हा जातो ह्याच्यामध्ये अनाथ आश्रमामध्ये तिथला उपक्रम असो, अशा प्रत्येक अनेक कित्येक गोष्ट. आणि हा त्रेसष्टावा कार्यक्रम आहे, त्याकरता माझ्या मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी एवढं सांगेल की दर पुढच्या दर महिन्याच्या सोमवारी जे काही तुमच्याकडे लोक येतात त्या लोकांना शंभर रुपये माझ्यातर्फे, मग ते दहा येऊ, वीस येऊ, तीस येऊ, चाळीस येऊ, पन्नास येऊ, ते माझ्यातर्फे वैयक्तिक अमर राजूरकरतर्फे आम्ही दिलीप भाऊला देणार आहे. अतिशय चांगला उपक्रम राबवत आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
या कार्यक्रमासाठी, कायापालट या कार्यक्रमासाठी एक परमनंट जागा परमनंट जागा महानगरपालिकेकडून जर त्याची आपल्याला व्यवस्था होत असेल, उपलब्ध होत असेल तर त्याकरता सुद्धा आपण प्रयत्न करूया. आणि आपणास विनंती करतो की तशा प्रकारे आपणा आपण सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करावे. या इथे स्नेहलता जयस्वाल मॅडम या नियमित या कायापालट उपक्रमात येतात, येतच नाही तर कधी कधी फराळाची व्यवस्था सुद्धा त्या करतात. मी त्यांचं सुद्धा या उपक्रमामध्ये त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
या ठिकाणी चिरंजीलाल दागडिया तसेच या ठिकाणी महानगर अध्यक्ष माननीय अमरनाथ भाऊ राजूरकर यांनी देखील या कायापालट या उपक्रमास आज भेट दिली. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.